हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना.
तोंडावर लागले.
तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं?
काय हवा घे येते का तुला? हा.
घाल की.
हवा घ्यायला येते का? मीच घालत होते आईला हवा. ते काय झालं, लाईट गेली आमच्याकडली.
संस्कार बाळा चोळते कणकण जोरात.
तसं तर तुम्हाला सांगते, लाईट जातच नाही बरं का. जाती ती जाती ती, पण ह्या उन्हाळ्यामुळं काय हेच नाटकं असते ते लाईटीची, असं होतं.
त्यात आज गुरुवार आहे.
त्यामुळं गुरुवार म्हणलं तर काय खरं नाही म्हणायचं लाईटीचं.
आता हवा येते का फुकल्यावर?
बसलो इथं बाहेर हवेला. तसं तर तुम्हाला सांगते, रात्रीचं
इकडे ते पाय चोळ चोळते करते.
दिवस मावळ असतो पर्यंत तुम्हाला सांगते आई बाहेरच असते हवेत, म्हणजे तिला बाहेरच ठेवत असतो. आणि परत संध्याकाळ झाल्यानंतर मग नेते तिला घरात झोपायला. पण काय होतं, इतकं फॅनची गरम झार वाफ येते ना, इतकी गरम वाफ सांगता सोय नाही, इतकी गरम वाफ येते.
तोंडाला घालतो का हवा? धर घालतो. हा मला बोल.
आणि ती आमच्या एक आईचा जी फॅन आहे ना ह्याला वर एक टेबल फॅन आहे आणि एक तसला वर पत्र्याला,
चिपाई लागली तुम्ही यायच्या आधी.
डोक्याला हाणते.
त्याचा नुसता बरबार बरबार आवाज येतो. हे काय संस्के
हा. मला काय घ्यायचंय?
असा बर्रा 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 आवाज येतो.
अय आता म्हसोबाच्या जत्राला चाललो ना आपण, मग मला सायकल घ्यायची बरं.
कोणाच्या जत्राला?
म्हसोबाच्या.
कुठल्या म्हसोबाच्या?
देवाच्या देवाच्या.
आपण म्हसोबाची कोण म्हणलं तुला जत्रा आहे?
आता आपण गावात गेलतो का, ती तुला सोनालाचं घर आहे का, तिथं म्हसोबा देव आहे का, देवाचं लय मोठं देव, तिथं जत्रा असली तर मला सायकल तिकडे जाऊन घ्यायची बर का.
मायरा म्हणते म्हसोबाच्या जत्राला मला सायकल घे म्हणून. आता म्हसोबाची जत्रा येणार कुठं आणली काय जण. ते काय झालं आता, कावडीला कपडे चढलेले आहे ती, आणि कावडीला कपडे चढल्यानंतर ना तुम्हाला सांगते महादेवाची जत्रा असतात आमच्या गावातले पण झाले बरं का, कावडीला कपडे हे झालं.
इथं पण महादेवाच्या, हा महादेवाची जत्रा असली का मग मला सायकल घ्यायची बारकी.
हां,
हा बारका.
तू काम करते का?
करते.
कधी कधी काम करते?
करते घरात कर.
कामापुरतं काम करते वय? मग काय मग घाल काय हवा वारं घाल, फक्त डोक्याला लागू देऊ नको.
मला घे सायकल. मला चेन हवा घालाय. हा ते दे त्याला हवा घालायला.
वय ना, काय होत आहे माहिती आहे का भावा बहिण, तुम्हाला सांगते काम सांगितलं का नाही पोरांच्यात खेळायला पळून जाते.
हा पायच मुरगळला असं केलं की.
अंडी उकडली होती आईला, पण आई काय तिला जेवण जाई नाही म्हणते, मला पोट भरून जेवण जात नाही.
हवा येते का?
तिनं मग एकच अंडं खाल्लं आणि सकाळी बळबळ तुम्हाला सांगते चहा आणि 2-4 बिस्किट तिला खायला लावली, बीपीची गोळी दिली आणि ही 2 अंडी तिला उकडलेली होती, कारण की अंड्यान पुस ना मग मायरा.
अयो मलाच घाम यायला लागला आता, मला घाम यायला लागला.
तर तुम्हाला सांगते अंड्यानं जखम अशी लवकर भरून येते, त्यामुळे तुम्हाला सांगते रोज अंडी देत असतो. पण काय झालं ती खायनाच झाली, जेवण जायना म्हणते.
अशी हवा घ्यायची अशी
आईला तो हवा घालणार आहे का नाही?
अशी
तो हवा घालणार आहे का नाही मला तेवढं सांग, हो का नाही?
मग पण पितो.
तर तुम्हाला सांगते तिला 2 अंडी देत असतो रोज, पण काय तुम्हाला सांगते तिनं खाल्लंच नाही. म्हणते की मला काही जेवण जायना योगिता, मला अशी धाप भरल्यासारखं होती.
हवा घेते.
राहू दे बस कर बाळा. तर तुम्हाला सांगते ती काय म्हणते की मला अशी खाल्ल्यानंतर ना किंवा असं त्याच्यात आपण व्यायाम पण करतो, म्हणजे सकाळ संध्याकाळ थोडं थोडं चालवत असतो. पण ते काय होतं चालवल्यानंतर ना काल तर इतकं बेकार झालं तुम्हाला सांगते, तिला चालवलं आणि चालवल्यानंतर जी तिला जी धाप जी भरली ते तिला कळलंच म्हणजे कळतच नव्हतं काय घ्यावं काय नाही. मग तिला मोठा श्वास घे, मोठा श्वास. त्यात काल तुम्हाला सांगते तिची आई मावशी तिला भेटायला आली होती आईला. त्यांचं बी किती म्हाताऱ्या माणसाचं कसं असतं भाऊ बहिणीनं किती केलं तर पांगोळ गाडा, त्यांना तरी कोण द्यायचं घ्यायचं. तर आपणच तो म्हणजे वर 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 तुम्हाला सांगते मी पण कधी मध्ये जायची आपल्याच्यानं होता होईल एवढं द्यायचा प्रयत्न करायची मी पण. पण
हे तर एक तर
सांभाळतेले वय तुला.
हवा आहे.
तर चला भाऊ बहिणीनं तुम्हाला सांगते आमचे म्हणजे ती चुलती आली होती इथं आईला भेटायला, त्यासाठी मी व्हिडिओ थांबवला होता,
तुला मी सांगतोय काय, मी बाजार नाही, मला पूनमकडे जायचंय.
मध्ये थांबवला होता.
चल.
तर असू द्या, लाईट गेली, लाईट काय आली नाही अजून,
चले मम्मी उरक.
बायांवर मर्दानगी दावायचे नाही.
हवा घालत होते. तर त्यात विषय काय झाला तुम्हाला सांगते आता.
असू दे, असू दे, हिडी वाचून नाही तर काय असू दे, हिडीवचं मला काय घेणं देणं नाही.
ससा बहिणी ही
आता होय.
हा, समजासाठी समज केलं पण श्रेष्ठ मला व्हायचं नाही, कळलं का?
नाही रे संस्कार इकडे रे.
श्रेष्ठ व्हायचं नाही, श्रेष्ठ श्रेष्ठ कशाला म्हणतात?
आला काय?
हा, मी कुणासाठी काय केलं नाही, माझा आठ नाही, 50 पैसे नाही. माझी लेकरं बाळ भीक मागून खाऊ दे, एवढी माझी ताकद वेळ काय.
काल रात्री तुम्हाला सांगते बहीण आली होती, वाडोळ येऊन ती बाहेर कधी बसली होती काय सांगता नाही आपल्याला यायचं बरं का, कारण की ती बसली होती लाईव्हवर तुमच्याबरोबर बोलत होती ती.
आणि मी राहू किंवा नाही राहू त्याचं मला काय देणं घेणं नाही. तू एवढं नेऊन ठेवू, चल. तू चल म्हण, मी सांगतोय म्हणून चल म्हणतोय तुला.
परत काय झालं फॅन चाल ते घरातले फॅन चालले आवाज येतो त्यामुळे काय कळलंच नाही तिनं हाका मारलेलं. मग परत आवीला उठवलं ना, आवीन मी उठलो. मग मी जिथं झोपली होती ना, मी झोपली होती तिथं तुम्हाला सांगते तिला झोप म्हणलं, पण ती काय
समधी करते ती. तरी जर
काय रोज तमाशा करता?
झोपली नाही तिथं, बाहेर झोपले ती,
अगं रोज तमाशा कोणाचा करायचा नाही मला. तुला फोनची रेकॉर्डिंग ऐकू का तुला?
ऐका.
आणि बघ बघ.
बाहेर झोपली ती पोराला घेऊन बाहेर झोपली. सकाळी उठून आईला काय म्हणली की आई म्हणली मी जायचंय म्हणली मला पोलीस स्टेशनला जायचंय म्हणली 10 वाजता,
तुम्ही लय शहाणे आहे ग, तुम्ही समधी शहाणे आहे, मला कळतंय समज. तुम्ही समज बघताय म्हणूनच मी ह्यातनं माझं तर खालीपणाच घेतलाय. मला पांढरं कापड तेवढं आणून देतो मी.
10 वाजता म्हणली मला ह्याला जायचंय पोलीस स्टेशनला
नाटक करू नका आणि बंद करा जरा रोजचा
काय
म्हणून गेले ते
तमाशा, जरा
तुला
सकाळी गेले. परत
शांत राहा.
चल म्हणतोय, तुला निघायचं माझ्या संगच, मी तर संगच मारायचं आणि जिथं राहिलं तर संगच जगायचं.
दाजींचा फोन आलता सकाळी,
तुला चल म्हणतोय तेवढं कर.
होय. हा समज करणारी बघणारी आहे ती समजी.
सकाळी तुम्हाला सांगते, ती काय म्हणली की मला पोलीस स्टेशनला जायचं आहे 10 वाजता म्हणली, तिथं बोलावले.
माझं वाटलं ह्यात समज झालेलं आहे. काय? हा मग तुला सांगतोय तेवढं कर.
पण ती गेली मग इथनं घरने तोंड सुद्धा नाही धुतलं, ती हाय अशीच गेली बरं का.
हो.
परत तिचा व्हिडिओ आला, व्हिडिओ बघितला.
तिचं ऐका बघा, ती खरं सांगते तुम्हाला सत्य, तिचं सत्य असतं समज.
ए माझ्या का मागं लागतोय? तुला कोण काय बोललंय?
सत्यवाद, तू सत्यवादी आहे की, तू सत्यवादी आहे ग.
तुला कोण काय बोललंय का? तुला तू बाडबाड करूच नको माझ्या मागं, तुला कोणी काय बोललं नाही.
अगं ते हाय असं तेवढी सोड, सत्यवादी आहे म्हणून.
हो हाय असं सोडणार आहे, हो हाय असंच.
हा
अहो तुम्ही पण का भांडताय सारखं?
आणि तू दारू पिऊन येऊन माझ्या मागं लागू नकोच.
तुला दारू पिऊन येऊनच तुला सांगतो ती किती खरी आहे ती.
हा हा मग तीच म्हणलं, तू दारू पिऊन येऊन आमच्या मागं लागू नको.
हो खरी आहे तू, खरी.
तुझं आहे ना 3 दिवस झाला आमच्या मागं तमाशा चालवलाय.
तुला अटॅक येईल, तुझी बीपी वाढत, तू मरशील.
हा हो मी मरू दे मग, मी तर
आणि आम्हाला तिथं जमलं आणि आमच्या कुंड आमचं गाडीचा हप्ता बाउन्स केलं ते केलं आणि आमचं पटांगण केलं.
मरू दे मी. हो तुला काल पैसे दिले तर तुला काल 3500 350 रुपये पाठवतो, 350 रुपये दारूला घातला तू.
कुणी तिच्या बहिणीला जाऊ की तिच्या विचार की.
तो विचार की तिला.
आणि इडी वाह्या सोडायचा
काय
हा 3000 रुपये मी कुणाकडून हे केले ते घेतले ते परत माघारी.
काय रडाय झालंय तुला?
मला जर मारलं फिरलं ना मग तुमचं माझं.
तुला तिथं बोल,
ए मला नाही
ग बसतो.
तिथं बोल.
कुठं बोलायचं. मग कुठे गेलं 350 रुपये वरचं त्यांनी पाठवलं
मी ती काय म्हणते 3500 पाठवलं.
पाठवलं होतं, मग त्यांनी बाकी वरचं कुठे गेलं पैसे त्यांचं?
हा मग चल चल तिथं ती.
3350 रुपये पिंक्या तुला काय मी सांगितलं होतं?
हा चल बोल. उठ उठ
किती पाठवलं?
वरचा पैसे कुठे गेलं त्यांचं?
उठ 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 पटकन उठ उठ.
मला काय माहिती आता तुम्ही कुठं घालवलं
लय खरं माणूस लागायचं.
आणि कुठे घालवलं तुम्ही पैसे?
आणि तू कोण खरे
नक्की बघू
लय बाई झाड मा कर देऊ खरा
खा ती बुकी जर टाकली तर एका टॉयलेटच खाली पडत.
बघ तुलाच द्यायची तुला पण कसली बाई कोण कोणाचं बोलून कोणाचं काय.
आहे की एक बायको तुमची, कशाला माझी गरज लागते?
अरे तुमचं आहे ना, तुमचं एक रिजेक्शन आहे मला माहित आहे.
इकडून आलं वाटतं त्या बायकोला.
आता
म्हणजे तुम्ही रोज दारू पिवण्याचा आमच्या बरोबर तमाशा करायचा आणि तुमचा आमचा रिलेशनचा सांगता बाई.
तमाशा करायचा मला, तमाशा करायचा कोणाचं नाही. तुझा बाजार काढ, तुझं पैशाचा हिशेब घे आणि मला माझे जाऊ दे.
कुठं जायचंय?
मी नाही करत
कॉन्टॅक्ट करून आला का काय?
कोणत्याच नाही.
हा मग तेच झालेलं दिसतंय.
इकडं कर, एक एक अंगावर इकडं आपल्या.
मी आता पुणे नगरला चालू जायचा, माझा फोन झाला काय
हो दाखवा बरं रेकॉर्डिंग.
मुंग्या झाल्या.
ऐक ऐक त्या बाळाला मारणार आहे मी.
काय झालंय?
मुंग्या
कुठं मुंग्या?
झाल्या तिथं.
तांबड्या मुंग्या बाई नाही झाले.
yogita सत्य पिंका सत्य ऐका तिथं जाऊ. जावा ते तिथं जावं. चला आई झालं ना मेले काय कापड घेऊन येताल काय?
तुम्ही दारू प्या आणि मरा.
अगं तिला समजून माझं वाटलं केलं तुम्ही दवाखान्यात ठेवून माझ्यापाशी गाडीला पैसे घेतलेला 3000 रुपये मागताय.
काय वाटलं गेलंय?
अजून माझ्या घरात खायला अन्न नाही.
कसं खायला नाही गच भरलंय की घर जाऊन बघ घर
ते तुम्ही भात काय भाग काय ती पण नेमकी कुपन होय मग
कुपन आहे बाकीचं समजा आहे.
काय होय
हा
नाही बरं. मी मार मारत आहे. मी मार मारत. हम्म.